खाकीतला हिरो सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे. खाकी वर्दी पाहिली की लोकांच्या मनात भीती आणि धाक, कडक शिस्तीची प्रतिमा उभी राहते. पण या खाकीत सुद्धा एक हळवं हृदय, माणुसकीची जाणीव आणि समाजासाठी धडपडणारी आत्मा दडलेली असते. अशीच जिवंत प्रतिमा म्हणजे mhswad पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे. दिनांक 5 सप्टेंबर हा दिवस त्यांच्या आयुष्यातील आनंदाचा आणि जनतेसाठी अभिमानाचा, कारण या दिवशी जन्मलेला हा अधिकारी आज हजारो लोकांच्या मनात विश्वासाचा आधार ठरला आहे. पुरंदर तालुक्यातील कोडीत या गावातला हा साधा मुलगा लहानपणापासूनच अभ्यासू, शिस्तप्रिय आणि मेहनती. शिक्षण पूर्ण झालं आणि वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी त्याने खाकी वर्दी चढवली, पण खाकीसोबत मानवी संवेदनशीलता जपली. म्हणूनच हा अधिकारी लोकांच्या मनात आपला माणूस बनला. सन 2016मध्ये पालघर जिल्ह्यात जीव धोक्यात घालून पकडलेला सराईत गुन्हेगार, सन 2021मध्ये रायगडमध्ये अंडरवर्ल्डशी संबंध असलेल्या ड्रग्ज प्रकरणातील आरोपीस अटक करून NCBकडे सुपूर्द केलेली धाडसी कामगिरी, हे प्रसंग सांगतात की धोक्यात स्वतःचं आयुष्य टाकून समाज वाचवणं हाच सोनवणे यांचा धर्म आहे. आजवर 150हून अधिक पुरस्कार मिळवलेला हा अधिकारी जनतेसाठी कडक नसून संवेदनशील आहे. गुन्हेगारांसाठी तो वज्रासारखा कठोर, पण सामान्य नागरिकासाठी तो सावलीसारखा मायेचा आधार असतो. म्हसवड, दहिवडी, फलटण जिथे कुठेही ते गेले तिथे त्यांनी गुन्हेगारीवर लगाम घालत कायदा सुव्यवस्था प्रस्थापित केले आणि त्याचवेळी सामान्य जनतेच्या मनात विश्वासाचं बीज पेरलं. अक्षय सोनवणे हे फक्त पोलीस अधिकारी नाहीत, तर खऱ्या अर्थाने समाजाचे खाकीतले हिरो आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त zunjar news maharashtra संपादिका सोनाली माने व कार्यकारी संपादक ओंकार माने तसेच उपसंपादक आबासू शिंदे यांच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. zunjar news maharashtra संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच zunjar news maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. zunjar news maharashtra.